मला हे दत्त गुरु दिसले.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या Swami Bhakticha Prasad या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, तुम्ही प्रत्येकावर जर डोळे झाकून विश्वास करत असाल तर ते आजपासूनच बंद करा. कारण मला पण सवय होती की मी कोणावर पण लगेच डोळे झाकून विश्वास ठेवायचे आणि तो माझा विश्वासघात करायचा. असाच एक मोठा अनुभव मी तुम्हाला माझा सांगत आहे. मी लग्नाअगोदर पासून स्वामींची सेवा करायचे आणि माझी मैत्रीण ही माझ्यापेक्षा जास्त स्वामी सेवा करायची. खरं तर तिच्यामुळेच मला स्वामींची सेवा करण्याची एक सवय लागली होती. जेव्हा पण मला कोणतं संकट दुःख यायचं तेव्हा मी तारक मंत्र आणि नामस्मरण करायचे. स्वामी मला यावर नक्कीच काहीतरी मार्ग मोकळा करून देत होते. एकदा काय झालं की माझी आई मला सांगत होती की लग्न हे एक ना एक दिवस सर्वांना करावंच लागतं आणि तू असं काम कधी करू नको की ज्यामुळे तुझ्या आईबापाला मान खाली घालावी लागेल. कारण आईबापाची इज्जत ही पूर्ण मुलीच्या हातात होती. पण माझ्या मनात विचार चालू होते, मला तर एक मुलगा आवडतो, मग काय करायचं? आणि मुलगाही खूप चांगला होता. नंतर काही दिवसांनी मला ही स्थळं येऊ लागली. मग असं होतं की मी आता घरच्यांना कसं सांगू? नंतर मी स्वामींपुढे बसले होते. स्वामींना सर्व गोष्टी सांगितल्या आणि स्वामींना विचारलं की स्वामी काय करू? पण मला काय माहीत असं वाटायचं की स्वामींचं उत्तर नाही म्हणून येतंय. नंतर काही दिवसांनी त्या मुलाने दुसरीकडे लग्न केलं. मला वाटायचं की त्याने मला धोका दिला होता. मी एवढा मनापासून विश्वास ठेवला होता आणि त्याने माझा विश्वासघात का केला, असं प्रश्न मी स्वामींना करत होते. खूप रडतही होते. सतत प्रार्थना करायची, स्वामी तुम्ही काहीतरी मार्ग काढा. नंतर मी माझ्या वडिलांना विचारलं की पप्पा तुम्ही सतत आजारी असता, तर तुम्ही भावाला लग्न स्थळ आलं आहे चांगलं, तर तुम्ही त्याचं लग्न करून द्या, अशी विनंती केली. पप्पांनी माझं ऐकलं आणि मी माझं शिक्षण पूर्ण कंप्लीट केलं आणि त्या दरम्यान मला एक स्थळ देखील आलं. तेव्हा घरच्यांनी त्यांना हो म्हणून सांगितलं आणि मुलगाही चांगला होता, सगळं काही चांगलं होतं. मला लग्नानंतर कसलाही त्यांनी कधीही नोकरी करण्यासाठी कधी नकार दिला नाही.
मला एका ठिकाणी चांगल्या पगारावर नोकरी देखील मिळाली. माझ्या सासरचे खूप श्रीमंत होते, पण मी म्हणायची मला नोकरी करायची आहे, कारण मला ते काम करायला आवडतं, त्यामुळे मी करते. मला दुसऱ्यांच्या जीवावर पैसे खर्च करायला आवडत नाही. मला माझा खर्च स्वतःला करायला आवडतो. तर हा ताईंचा अनुभव तुम्हा सर्वांना कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.